मराठा आरक्षणासाठी आझाद मैदानावर उपोषण केल्यापासून मिळालेल्या मोठ्या यशानंतर मनोज जरांगे पाटील यांनी आपलं आंदोलन मागे घेतलं आहे. विजयाची घोषणा करताना त्यांनी मराठा समाजाला शांतता व संयम बाळगण्याचं आवाहन केलं आहे. जरांगे पाटील म्हणाले की या लढ्याचं श्रेय त्यांच्या नावावर न जाता संपूर्ण समाजाच्या नावावर जावं. गरीब मराठ्यांनी आपलं जीवन पणाला लावून ही लढाई जिंकली असून अनेक शतकांची प्रतीक्षा आता संपुष्टात आली आहे. ते पुढे म्हणाले की 1881 सालापासून सरकारने मराठ्यांसाठी कोणतीही ठोस तरतूद केली नव्हती. स्वातंत्र्यानंतर देखील गॅजेटियरमध्ये मराठ्यांचा उल्लेख आढळत नव्हता. त्यामुळे सरकारने काढलेला GR हा ऐतिहासिक टप्पा असून तो मराठवाडा व पश्चिम महाराष्ट्रातील मराठ्यांसाठी लाभदायक ठरणार आहे. ज्यांच्याकडे कागदपत्राची कमतरता आहे त्यांच्यासाठी गॅजेटियरचा आधार ठरेल. समाजात कुठलाही गोंधळ किंवा अस्वस्थता निर्माण होऊ नये यासाठी त्यांनी इशारा देत सांगितलं की काही जण अफवा व नकारात्मक पसरवण्याचा प्रयत्न करीत आहेत, मात्र समाजाने अशा प्रवृत्तींना डावलून एकजूट टिकून गरजेचं आहे. आपल्या भाषणात त्यांनी अप्रत्यक्षपणे राजकीय पक्षावर देखील टीका केली आहे. निर्णय घेताना ते एकटे नसून त्यांच्या पाठीशी 7 कोटी जनता उभी असल्याचं ते म्हणाले. काहींचं राजकारण हातातून गेल्याने त्यांच्या नाराजीचा सूर उमटतो आहेत असं सूचक विधान त्यांनी केलंय. मनोज जरांगे पाटील यांनी ठामपणे सांगितलं की मराठा समाजाचं भविष्य कोणत्याही नकारात्मक शक्तीवर अवलंबून राहणार नाहीत. समाजाच्या हितासाठी प्रत्येक पाऊल निर्धारण उचललं पाहिजे असं ते म्हणाले. तर मित्रांनो, यावर आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.